नमस्कार. सध्या चांदूर, Dhamangaon, नांदगाव आणि अमरावती जिल्ह्यामध्ये वीज वितरण कंपनीकडून स्मार्ट कम प्रीपेड मीटर लावण्याचं काम जोरात सुरू आहे. हे मीटर लावण्यासाठी सर्वसामान्य माणसांना न परवडणारी गोष्ट असून प्रायव्हेट कंपनींना अधिक नफा मिळवून देण्याचं सरकारचं हे षडयंत्र आहे. मीटर कोणते लावावे हा वीज कायदा दोन हजार तीनमधील अधिनियम सत्तेचाळीस कलम पाच अन्वये ग्राहकांचा अधिकार आहे. कंपनी अघोषित सक्ती करून या कायद्याचे उल्लंघन करत आहे. सदर मीटरची किंमत बारा हजार रुपये असून ही रक्कम आपल्या वीज बिलामध्ये टप्प्याटप्प्याने अधिकची टाकून वसूल करण्यात येणार आहे आणि म्हणून ग्राहकांकडून दरमहा हे बारा हजार रुपये व्याजासहित वसूल होणार आहे व इतर कारणासाठी कोणतीही वीज कंपनी तोट्याचा विचार न करता वीज दर अधिक वाढवून जास्तीचं बिल आपल्याला येणार आहे. सरकारचं धोरण हे महागाई कमी करण्याऐवजी महागाई वाढवण्याकडे जास्त आहे. म्हणून केंद्र सरकार व राज्य सरकार सर्वसामान्यांच्या घरावर दरोड्या टाकण्यासाठी वीज कधीही कितीही महाग करण्यासाठी हे स्मार्ट स्मार्ट मीटर आणलं गेलेलं आहे. स्मार्ट मीटर भाजप सरकारने निवडणुकीच्या आधी लावणार नाही असं विधानसभेत घोषित केलं होतं, पण आता निवडणूक संपली, त्यांचं बहुमत आलं, त्याच्यामुळे ते पुन्हा स्मार्ट मीटर लावण्यासाठी मागच्या दारानं महावितरण कंपनी अदानीच्या खिशात घालून वीज ग्राहकांना, वीज वापरणाऱ्यांना लुटण्याचं काम कंपनी करत आहे. स्वतः सरकारच या योजनेविषयी अत्यंत साशंक आहे आणि म्हणून हे मीटर ऐच्छिक केलेलं आहे. महावितरणचे किंवा एम एस सी बीचे कोणतेही कर्मचारी हे स्मार्ट मीटर लावण्यासाठी आपल्या घरी येत नाही. अधिकारी कर्मचारी मीटर लावण्याकरता उपस्थित राहत नसल्याने कंत्राटदाराची माणसं गावातच फिरून गावातला एखादा पोरगा पकडून त्याला थोडी चिरीमिरी देऊन मीटर लावण्याचं काम करत आहे. हे ग्राहकांकडून आर्थिक लुटीचं षडयंत्र आहे, म्हणून वेळीच सावध व्हा. आता जर सावध झाले नाही तर पुढच्या काळात आपले विजेचे बिल प्रचंड आज आहे त्याच्यापेक्षा दीडपट दुप्पट होणार आहे आणि म्हणून आपली आर्थिक लूट होणार आहे. म्हणून हे मीटर ऐच्छिक असल्याने आपण आपल्या घरी लावू देऊ नये अशी विनंती आहे.